नमस्कार, माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघा हे मी आंबे आणल्यात, याचं लोणचं करायचं आहे. आपण 20 भर आंबे आहेत, हे आमच्या झाडाचेच आहेत, लोणच्यासाठीच आहेत हे. ह्याला आपण आता स्वच्छ धुणार आहोत. धुवून ह्याला छानपैकी पुसून घ्यायचं आहे, कोरडे करून घ्यायचं आहे एकदम पूर्ण. आणि मग चिरून लोणच्याचं प्रमाणे चिरून घ्यायचं आहे. आणि मग हळद मीठ लावून त्याला घरातच कुठंतरी असं पसरून ठेवून द्यायचं आहे. आणि मग आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर चला तर मग आता आपण ह्याला पहिला हे धुवून पुसून चिरून घेऊया. दाखवते मी तुम्हाला, माझी मम्मी मस्त करते लोणचं याचं. तर चला तर आता दाखवते मी तुम्हाला. तर बघा अशा प्रकारे हे विळे असते ना मोठी, आपल्याला वैरण कापायची, ती विळे आणले मी. ह्याच्याने आपल्याला आतली कोयाची खूप घट्ट असते आंब्यांची, हे वेगळेच असतात आंबे. अशा प्रकारे अशा फोडी करून घ्यायच्या, त्याला पुसायला लागले आता मम्मी, आणि मग फोडी करून घ्यायच्यात अशा प्रकारे. आणि त्याला आता आपण हळद मीठ लावून घरातच वाळवायला ठेवणार आहोत. बघा अशा प्रकारे फोडी करून घ्यायचेत, खूप बारीक फोडी नाही करायची याच्या. बघा अशा प्रकारे हे जरा पुसून काढायचं, कोयच आहे ही आतली. या मापाच्या फोडी करून घ्यायच्यात आपल्याला, कारण आता पावसाळा चालू होणार, मग आता आपण लोणचं नाही घालू शकत, म्हणून आता थोडे दिवस राहिल्यात त्यावर आपण लोणचं करून घ्यायचं आहे आता. चला तर सगळ्या फोडी करून मग मी तुम्हाला.
तर बघा आता आपली कैरी पूर्ण आता कापून झालेले आहेत आंब्याच्या. तर आता असं पुसून घ्यायचं आहे आपल्याला बघा. आणि मग हे 3 किलोचे आंबा होते. तर आता मी ह्याला हळद लावून आपण याला घरातच वाळवायला सुकत ठेवायचं आहे 4 तास. चला तर मग मी दाखवते तुम्हाला. पूर्ण पुसून घ्यायचं आहे, चांगलं कोरडे करायचं आहे आणि मग त्याला वाळत ठेवायचं आहे. आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवते काय करायचं ते. बघा असं उन्हात ठेवायचं आपल्याला 3 तास. कोवळं ऊन आहे, जास्त कडक नाही आहे. उन्हात ठेवायचं आहे म्हणजे आपली त्याला पाणी लागलेलं असतं, ते पाणी सगळं उडून जाईल मग. आणि मी तुम्हाला ह्याच्या पुढचे मसाले वगैरे दाखवते. चला तर मग. तर बघा आता आपलं लोणच्याला लागणारे मसाले आहेत हे सगळे. हळद घेतले मी, हे मी 3 किलो आंब्याचं लोणचं आहे हे. हे मी मोहरीची डाळ घेतली 100 ग्रॅम मोहरीचं, आपण त्याला भाजून ते काढतो. ते मेथीदाणा थोडा कमीच घ्यायचा आहे आपल्याला, 50 ग्रॅम मेथीदाणा घेतला आहे. हे काश्मीरी लाल तिखट घेतले 50 ग्रॅम. हिंग घेतले 2 चमचे, पोह्याचं चमचे 2, हे पण 50 ग्रॅम बडीशेप आहे आपल्याला. आणि जिरे 2 चमचे घेतलेत. आणि लसूण हे घेतले मी एक 20भर पाकळ्या लसूण आहे आणि मीठ एवढं वाटीभर. आणि बघा आता आपली कैरीला हळद लावून आपण वाळत ठेवलं ना 2-3 तास, असं व्हायला पाहिजे पूर्ण, त्याचं पाणी नाही राहायला पाहिजे त्यात. आणि तेल पण आपल्याला खूप वापरायचं नाही आहे त्याला.
300 ग्राम.
तेल पण आपल्याला 300 ग्रॅम शेंगदाणा तेल घेतलं आहे मी हे.
तर चला तर आता आपण लोणचे घालायचे कसं ते बघूया. चला तर आता थोडं थोडं याला भाजून घेऊया. मेथ्या, बडीशेप आणि जिरे, म्हणजे त्याचा खमंग वास येतोय. मग आपल्याला वाटतंय बाहेरच्या लोणच्यासारखं आपलं लोणचं का होत नाही, मग ते त्यांनी विनेगर वगैरे घालून करतात ना, मग ते खराब होण्याची पण शक्यता असते. माझी मम्मी करते ते, माझ्या आजी माझी करत होती ना तसं माझी मम्मी करते, त्यामुळं ते ही पद्धत खूपच छान आहे, नेहमी करते ती. मी म्हटलं आता आपण पण हे शेअर करावं ही रेसिपी. खूप याला भाजून नाही घ्यायचं आहे, थोडंसं हलकंसं आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे ह्याला, बारीक होईपर्यंत, म्हणजे मिक्सरमध्ये ह्याला आपल्याला बारीक करता येईल एवढं भाजायचं आहे थोडंसं. तर बघा आता आपलं झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते, तुम्हाला दाखवते. तर बघा आता आपला मसाला हा थंड व्हायला पाहिजे पूर्ण, मग आपल्याला नंतर त्याला पाणी सुटेल, मग आपल्याला तसं नाही करायचं, ह्याला एकदम छानपैकी थंड होऊ दे, मग ह्याला बारीक करून घेऊया आपण. आणि तेल पण आपल्याला कडवून घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही आहे, नंतर मसाल्याला असा कुंबट असा वास येतोय, त्यामुळं थोडं तेल कमीच घालायचं आहे आपण. शेंगदाणा तेल वगैरे वापरून करतात. तर बघा याचा लोणच्याचा आंबा वेगळाच असतो कैऱ्या त्याच्या, खूप जास्त कोवळ्या पण घ्यायचं नाही आहेत आणि खूप पिकलेला पण घ्यायचं नाही, नाहीतर आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. अशा कैऱ्या मिळतात आपल्याला, त्याच्या आतली कोय थोडी जाडसर असते, तेच घेऊन आपल्याला लोणचं करायचं आहे. बघा जर तुम्ही कोवळ्या कैऱ्या घेतल्या की लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर बघा आता आपला हा मसाला अशा प्रकारे करायचा आहे, थंड झाल्यावर केला आहे मी. आता यातच आपल्याला मोहरीची बारीक केलेली डाळी ती घालायची. तर चला तर आता आपण सर्व मसाले मिक्स करून घेऊया. आता लोणच्यात घालूया. केलेला मसाला घालायचा, तो हळद घातली, आता लाल तिखट घालायचे आपल्याला.
मीठ घालायचं आहे आता. मीठ थोडं कमीच घालायचं, अचूक प्रमाण केलं हे सगळं, त्यामुळं थोडं मीठ थोडं कमी पडलं तर चालतंय. आता हे लसणाच्या पाकळ्या घालायच्या. आता मिक्स करून घेऊया आणि मग आपल्याला तेल गरम करून थंड करून ओतायचं आहे. पूर्ण छानपैकी मिक्स करून घेऊया आता. आणि मग आता आपलं तेल गरम करायला ठेवलं आहे, ते थंड करून थोडंसं थंड झालं की मग घालायचं आहे, नंतर आपलं पूर्ण लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तेल बघा आपलं थोडं गरम आहे, त्यात आपल्याला हिंग त्यात घालायचे आहे, म्हणजे त्याचा खमंग वास येतो आहे ते पूर्ण आपल्या लोणच्याला, म्हणून त्यातच घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता थंड करून मगच घालायचं आहे हे. तर बघा आपली काचेची बरणी पाहिजे आपल्याला, नाहीतर चिनी मातीची असते तसली बरणी. प्लास्टिकच्या बरणीत आपल्याला लोणचं करायचं नाही आहे, खराब होण्याची शक्यता असते. आणि आता हे मी मिक्स केलं आहे, आता छानपैकी अजून एकदा मिक्स करून मग तेल आपल्याला त्यात घालायचं नाही आहे, वरून घालायचं आहे तेल. आणि सगळ्या प्रकारचे. चला तर आता त्यात बरणीत आपल्याला पूर्ण भरायचं आहे हे. बघा आता आपल्याला पूर्ण बरणी भरायची नाही आहे, आपल्याला थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे, नाहीतर आपलं लोणचं वरपर्यंत येऊन मग खराब होण्याची शक्यता असते, याची तुम्ही काळजी घ्या. थोडंसं कमीच भरायचं आहे, असं तोंडाला येऊस तर भरायचं नाही आहे त्याच्या. आता आपण यात तेल घालूया. हे मी गरम करून थंड करून तेल घेतले आणि त्यात तेल घालायचं आहे आता आपल्याला. तर चला आता तेल घालून घेऊया. बघा असं वरून तेल घालायचं आहे आपल्याला.
ह्या माझ्या मम्मीची पद्धत ही अशी आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खूपच टेस्टी लोणचं तयार होईल तुमचं. आणि सगळ्या प्रकारचे लोणचे करते मम्मी, लिंबाचं, मिरचीचं, मायनमुळ्याचं, सगळ्या प्रकारचे लोणचे करतोय आम्ही घरातच. आणि उन्हात वगैरे काय ठेवायची गरज नाही आहे आपल्याला, घरातच ठेवायचं आहे. आणि 8 दिवसांनी आपलं चांगलं मुरतंय आता हे. मग लोणचं तयार आहे. 2-2 वर्ष आमच्याकडे लोणचं, 2-2 वर्षाचं, 3-3 वर्षाचं लोणचं असते घरात. तर बघा आपलं आता मस्त लोणचं आंब्याचं तयार आहे पारंपरिक पद्धतीनं, गावाकडच्या पारंपरिक पद्धतीनं लोणचं तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लोकांच्या बरोबर शेअर करा आणि माय मॉम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी. Okay, thank you so much.